सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सतीश अन्नासो हवालदार या फुटबॉलपटूने इतिहास रचला. डुरंड कपमध्ये भाग घेणारा सांगली जिल्ह्यातील एकमेव खेळाडू. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील जिरगल या गावातील प्रतिभावंत फुटबॉलपटू आणि फॉरवर्ड सतीश अन्नासो हवालदार यांनी प्रतिष्ठित डुरंड कपमध्ये भाग घेणारा सांगली जिल्ह्यातील एकमेव खेळाडू म्हणून इतिहास रचला आहे. क्रीडा वातावरणाच्या अभावामुळे तो तरुण तरुण वयातच आपले घर सोडून महाराष्ट्रातील प्रसिद्ध फुटबॉल प्रशिक्षक श्री जयदीप अंगिरवाल यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षण घेण्यासाठी पुण्यात आला. त्याला एकशे चौतीसव्या इंडियन ऑइल डुरंड कप दोन हजार पंचवीसमध्ये साऊथ युनायटेड एफ सी बंगळुरूच्या अधिकृत संघात स्थान देण्यात आलं आणि तो भारतातील सर्वात जुन्या आणि सर्वात प्रसिद्ध फुटबॉल स्पर्धांपैकी एका सहभागी होणाऱ्या खेळाडूंच्या निवडक गटात सामील झाला. त्याची निवड सतीश हवालदार आणि संपूर्ण सांगली जिल्ह्यासाठी एक महत्त्वपूर्ण कामगिरी आहे, जिथे भारतीय फुटबॉलच्या या पातळीवर क्वचितच प्रतिनिधित्व दिसून आलं आहे. स्पर्धेत सतीश हवालदार यांची उपस्थिती केवळ त्यांच्या वैयक्तिक कौशल्य आणि समर्पणावर प्रकाश टाकत नाही, तर त्यांच्या प्रदेशातील इच्छुक फुटबॉलपटूंसाठी प्रेरणा म्हणूनही काम करते आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.